नमस्कार मंडळी, पल्लवीज किचन कट्टामध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. चला तर नेहमीचे त्याच त्याच चवीचे वरण खाऊन कंटाळा येतो, तर मग अशा पद्धतीचे वरण करून पहा, खूप छान लागते आणि हेल्दीसुद्धा. विशेष करून लहान मुलं खात नाही त्यांच्यासाठी तर उत्तम आहे. तर मी बनवणार आहे प्रोटीनयुक्त पालकाचे वरण. त्यासाठी पालक स्वच्छ धुवून घेतला मिठाच्या पाण्याने. कधीही पालेभाज्या मिठाच्याच पाण्याने धुवून घ्यायच्या, पावसाळ्यात विशेषतः आपल्या डोळ्यांना दिसत नाही एवढे बारीक सूक्ष्मजीव असतात, मिठाच्या पाण्याने ते लगेच निघून जातात. सर्वात आधी पालक धुवून निथळून घेतला, तो कापून घेणार आहे. पालक कापून झालेला आहे. कुकरच्या भांड्यात अर्धी वाटी तुरीची डाळ टाकली. डाळ तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ धुवून झाली, त्यामध्ये एक टोमॅटो बारीक कापलेले, कापलेला पालक टाकून एक ते दीड ग्लास पाणी टाकायचे आहे शिजण्याकरिता. कुकरचे झाकण लावून गॅसवर चार ते पाच शिट्या करून घ्यायच्या आहेत. पाच शिट्या झाल्या आहे, गॅस बंद करते. कुकर थंड झाले की उघडून बघू. कुकर थंड झाले आहे, उघडून बघते डाळ शिजली की नाही. डाळ छान शिजली आहे. डाळला रवीने घोटून घेते. डाळ घोटून झाली, ठेचा करायचा आहे. दहा ते बारा हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसूण पाकळ्या, एक इंच अद्रक हे मिक्सरच्या भांड्यात टाकून याचा ठेचा करून घ्यायचा आहे. ठेचा तयार झालेला आहे. फोडणीसाठी कढई थोडी गरम झाल्यावर तेल टाकायचे. तेल गरम झाल्यावर मोहरी, जिरे, जिरं आणि मोहरी तडतडले की शेंगदाणे टाकायचे. शेंगदाणे चांगले तेलात झाल्यावर लसूण टाकायचा, कढीपत्ता टाकायचा, हिंग टाकायचा थोडा, हिंगामुळे छान चव येते आणि बारीक कापलेला कांदा टाकायचा आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचे. कांदा चांगला परतून झाला आहे. यात मिरचीचा ठेचा केलेला तो टाकून घेऊ. हळद टाकून चांगले मिक्स करून घ्यायचे. कुकरचं भांडं धुवून पाणी टाकायचे. मगाशी घोटलेले वरण टाकून गरजेनुसार पाणी टाकले. वरणाला चांगली उकळी येईपर्यंत शिजवून घ्यायचे आहे. थोडं घट्ट वाटत आहे तर मी थोडं पाणी टाकते. वरणाला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. वरणाला छान अशी उकळी आलेली आहे. त्यावर मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर टाकून घेतली. मंडळी, असे तयार झाले हेल्दीयुक्त पालकाचे वरण. गरम गरम खूपच छान लागते. तर मंडळी, या खायला वाट कसली बघता, या पद्धतीने palakache varan तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी आवडल्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.